हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे मैत्रीण. तर आज मी पुन्हा एकदा आलेली आहे the secret reading घेऊन आणि त्या कथा आपण ऐकत असतो माझ्या चॅनेलवरती. तर आज मी खूप छान स्टोरी आणलेली आहे, त्यामध्ये आपण पाहणार आहोत ज्यांना ज्यांना प्रवासाची खूप आवड आहे आणि त्यांना असं वाटतंय की आपल्या इच्छा कशा पूर्ण करायच्या, वर्ल्ड टूर कोणाला करायचे असेल आणि आपल्या इच्छा पूर्ण करायच्या असतील आणि पैसे नसतील तर त्यांनी ही कथा किंवा स्टोरी जरूर ऐकावी. खूप छान आहे. ह्या स्टोरीमधून तुम्हाला मोटिवेशन मिळेल की कसं the secret वापरून आपण Low Of Attraction वापरून आपण वर्ल्ड टूर करू शकतो. तर आजच्या कथेला आपण सुरुवात करणार आहोत. तर मी ह्या पुस्तकातून तुम्हाला नेहमी कथा वाचून दाखवत असते, सिक्रेटने कसे बदलले माझे जीवन. चला तर मग आपण आज स्टार्ट करूया ही स्टोरी. आणि स्टोरीचं नाव आहे आजीवन प्रवासाची स्वप्न. मला जसं आठवतं तसं माझी प्रवास करण्याची इच्छा होती. हे जग पाहायचं आणि सर्व गोष्टींचा अनुभव घ्यायचा यापेक्षा मोठं वरदान असूच शकत नाही असं माझं मत आहे. मला आठवतंय, शाळेत असतानाच मी प्रवासाला जाणार असल्याची नोंद करून ठेवली होती. आता लक्षात येतंय की त्यावेळेस मी the secret उपयोगात आणत होते, पण मला स्वतःला त्याची कल्पना नव्हती. शिवाय माझं पहिलं उद्दिष्ट महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करण्याचं होतं. आणि असं हे ह्या गोष्टीमध्ये जशी ही लेडी आहे, तिने लहानपणापासूनच तिला असं प्रवास करायला खूप आवडायचा आणि तिला वाटतं की मी द सिक्रेटचा वापर केला होता आणि तेव्हा थोडंफार काही मला मिळालं होतं. मंदीच्या काळात अमेरिकेत राहणं म्हणजे मानसिक पिळवणुकीसारखं आणि कधीकधी तर अत्यंत निराशावादी होतं. मी कधी कल्पना देखील केली नव्हती की माझं कॉलेजचं शिक्षण पूर्ण होईल तेव्हा महामंदीनंतर येणारं सर्वात मोठं आर्थिक संकट समोर असेल. माझ्याकडे अजिबात पैसे नव्हते. डोक्यावर शैक्षणिक कर्जाचा बोजा होता. शिवाय माझ्या गावात उदरनिर्वाह इतके पैसे देऊ शकेल अशी छोटीशी नोकरीही मिळू शकत नव्हती. एकतर नोकरी मिळत नव्हती किंवा मिळाली तर माझ्या महाविद्यालयीन वेळापत्रकानुसार ती नव्हती. माझं धैर्य खचू लागलं होतं. आणि हिचं जेव्हा कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं तर तिच्याकडे राहायलासुद्धा पैसे नव्हते किंवा नोकरी करण्याचा वेळ तिच्याकडे पण नव्हता. आणि मी the secret वाचलं व ते काही गोष्टींबाबत उपयोगात आणलं, पण मला नाही वाटत माझा त्यावर खरंच आणि मनापासून विश्वास बसला होता. त्यामुळे ते पुन्हा एकदा वाचायचं ठरवलं. तेव्हा कुठे त्यातील संदेश माझ्या मनापर्यंत पोहोचला. हिने अगोदर the secret वाचलं होतं, पण तिला तेव्हा काही एवढं समजलं नाही, म्हणून तिने पुन्हा एकदा the secret वाचायचं ठरवलं आणि ते ती वाचते.
तू कधीच प्रवास करू शकणार नाहीस असं माझं जग मला ओरडून सांगत होतं. त्यावेळेस माझी पदवी पूर्ण होऊन प्रवास करण्याच्या माझ्या योजनेस प्रत्यक्षात आणण्यासाठी साधारण साडेतीन महिने शिल्लक होते. इतर वेळी खूपच चांगले वागणारे आणि मला मदत करणारे माझे आई वडीलही मला म्हणाले, ही स्वप्न तुझ्या डोक्यातून काढून टाक. पुढील मोठ्या काळापर्यंत ते शक्य नाही. तुझ्याकडे पैसे नाहीत आणि आम्ही काही तुझ्या प्रवासाकरता पैसे देणार नाही. खरं तर अशा वेळी हार मानून आई वडिलांना म्हणणं बरोबर आहे हे मान्य करणं अधिक सोपं होतं. पण मी त्याऐवजी मान डोलावली व त्यांच्याशी या विषयावर बोलणंच बंद करून टाकलं, कारण ते या सर्व गोष्टींबद्दल खूपच नकारात्मक होते. दरम्यान मी दररोज स्वतःला एक गोष्ट सांगायची, मी प्रवासाला जाणार आहे. ते कधी कसं हे मला माहीत नाही, पण ते होणार आहे नक्की. आणि तिचा ठाम विश्वास होता की ती जाणारच आहे प्रवासाला. घरातले एवढे ओरडून सांगत होते तुझ्याकडे पैसे नाही पण तू कशी जाणार, पण तिने ठरवलं होतं की मी जाणार आहे, मला माहीत नाही पण मी जाणार आहे. मला जी ठिकाणं पाहायची होती त्यांचे फोटो असलेले एक व्हिजन बोर्ड मी बनवला. माझ्या आयुष्यात मला मिळालेल्या ज्या ज्या गोष्टींबद्दल मी कृतज्ञ होते त्यांची यादी करायला मी सुरुवात केली. उदाहरण सांगायचं तर मला इतरांच्या आवडणाऱ्या गोष्टी, स्वतःबद्दल आवडणाऱ्या गोष्टी इत्यादी. हे जग पाहण्याची मला संधी मिळाल्याबद्दल आणि माझ्या आत्म्यासाठी यातून किती चांगल्या गोष्टी होणार आहेत याबद्दल मी लिहायचे. कित्येक आठवडे अशा नोंदी केल्यानंतर मला असं वाटू लागलं की मला ती गोष्ट मिळालीच आहे, हे माझ्यासाठी घडेलच यावर मी अंतःकरणातून खोलवर विश्वास ठेवला. आणि हिचा विश्वास इतका दृढ होता की हिला वाटत होतं मी जाणारच आहे. वाटत नव्हतं म्हणजे हिने पक्कच केलं होतं हिच्या मनाने की मी जाणार म्हणजे जाणार, भले काहीही होऊ दे. आणि असंच मला वाटतं आपणही कुठल्याही गोष्टीवर ठाम राहील तर त्या गोष्टी नक्कीच होतात. हा सराव जवळपास दीड महिना सुरू ठेवल्यानंतर एके दिवशी मला माझ्या एका जुन्या मित्राचा ईमेल आला. त्याने एका संधीसाठी माझी निवड केली होती. ती संधी होती सांस्कृतिक आदानप्रदानाच्या माध्यमातून इटलीतील एका कुटुंबासोबत राहण्याची. त्यानंतर त्या कुटुंबाने मला संपर्क केला व तिथे राहण्यासाठी माझा खर्च उचलायचं मंजूर केलं. माझा त्यावर विश्वास बसेना. ही संधी जणू काही माझ्या पुढ्यात येऊन पडली होती. म्हणजे युनिवर्स तुम्हाला जर तुम्ही विश्वास ठेवला तर नक्कीच ह्या गोष्टी होतात. ह्यामधूनच ह्या गोष्टीमधून आपण पाहतोय हे. त्यानंतर मी विचार केला की एकदा मी तिथे पोहोचल्यावर माझ्याकडे पैसेही येतील. आता तिथे पोहोचायचं कसं, फक्त याची चौकशी मला करायची होती. मी जाणारच आहे असं मी स्वतःला सांगत राहिले. मला फक्त विमान प्रवासासाठी पैसे हवे होते. हिला इटलीमध्ये जाण्याची संधी तर मिळाली होती, पण जायचं यायचं पैसे पण नव्हते तिच्याकडे. आपण पुढे पाहूया पुढे काय होतंय ते.
काही आठवड्यानंतर माझं पदवी शिक्षण पूर्ण झालं आणि लोकांनी मला भेट म्हणून पैसे पाठवले. मला विमानाच्या तिकिटासाठी हवी होती बरोबर तितकीच रक्कम या भेटीच्या पैशातून मिळाली. पाहिलं, म्हणजे युनिव्हर्सनी बरोबर सगळं मॅनेज करून ठेवलेलं होतं या गोष्टीसाठी. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी एवढ्या लांब जाऊन केवळ इटली पाहून परत येऊ नाही शकत. मला युरोपमध्येही बरंच काही पाहायचं होतं. त्यामुळे मी माझा शेवटचा महिना बॅकपॅकिंग करून घालवायचं असं ठरवलं. तू इतके पैसे कसे साठवशील? तू एकटी जाणार आहेस का? तुझ्यासोबत कोणी येतंय का? असे अनेक प्रश्न काळजीपोटी माझे मित्र आणि कुटुंबीय विचारित होते. पण मी ठाम होते. जेव्हा वेळ येईल तेव्हा मी बघून घेईल काय करायचं ते. प्रवासात माझ्यासोबत कोणीतरी असणार आहे आणि मी प्रवासा इतके पैसे साठवेन एवढं मला ठाऊक होतं. ती तिच्या विचारांवर आणि ती तिच्या लॉ ऑफ अट्रॅक्शनवर एवढी ठाम होती की तिला माहिती आहे की तिच्याबरोबर कोणीतरी येणार आहे आणि तिला ते पैसेही मिळणार आहेत जाण्यासाठी. त्यानुसार एक वाढीव महिना धरून मी परतीचं तिकीट काढलं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी एका वेगळ्या राज्यात राहणाऱ्या माझ्या मैत्रिणीने मला भेटण्यासाठी फोन केला. बराच काळ आम्ही एकमेकींशी बोललो नव्हतो. जेव्हा मी तिला माझ्या प्रवासाविषयी सांगितलं तेव्हा ती ताबडतोब म्हणाली, मी तुझ्यासोबत येणार आहे, मी लगेच माझं तिकीट बुक करणार आहे, तेव्हा रोममध्ये भेटूच. माझी संपूर्ण ट्रिप the सिक्रेटच्या माध्यमातून साध्य झाली. केवळ स्वतःचे विचार बदलून इतकं सुंदर काहीतरी तुमच्या बाबतीत घडू शकतं हे जाणणं देखील किती सुंदर अनुभव आहे. ही ट्रिप माझ्यासाठी आयुष्य बदलून टाकणारा अनुभव ठरली. या ट्रिपसाठी माझ्याकडे पुरेसे पैसे होते आणि ट्रिप संपल्यावरही माझ्याकडे पैसे शिल्लक राहिले. हे पूर्णतः सत्य आहे. मागा, विश्वास ठेवा, मिळवा. ही गोष्ट खरंच काम करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. देव तुम्हा सर्वांचं कल्याण करो. तर एखादी गोष्ट आपण मागितली आणि खूप ठाम असलो, आपल्याला माहिती ती गोष्ट आपल्याकडे येणारच आहे, तर नक्कीच युनिवर्स आपल्याकडे सगळ्या गोष्टींचं मॅनेजमेंट करून ठेवते. आणि आपण ह्या गोष्टीतून पाहू शकतो, तिने इटली पण फिरली आणि युरोप पण फिरलेली आहे आणि विथ तिची मैत्रीण पण तिच्याबरोबर आलेली आहे. तर सगळ्या गोष्टी बरोबर मॅनेज झालेल्या आहेत. एकदा मागा, विश्वास ठेवा की तुम्हाला ते मिळालं आहे. आता ते मिळवण्यासाठी तुम्हाला फक्त छान वाटणं अनुभवायचं आहे. तुम्हाला जेव्हा छान वाटतं तेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टी आकर्षित करण्याच्या वारंवारतेवर असता. तुम्ही तुमच्याकडे येणाऱ्या सगळ्या चांगल्या गोष्टींच्या वारंवारतेवर असता. त्यामुळे तुम्ही मागितलेली गोष्ट तुम्हाला मिळते. त्या वारंवारतेवर स्वतःला चटकन घेऊन जाण्याचा मार्ग म्हणजे असं म्हणणं आहे की ही गोष्ट मला आत्ता मिळाली आहे, मला माझ्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टी आत्ता मिळाल्या आहेत, आणि मग त्याची अनुभूती घ्या. अशी अनुभूती घ्या जणू काही ते आत्ता खरोखरच मिळालं आहे. आणि हेच ॲशलेने केले. तिने सगळ्या नोंदी केल्या व तिला ती हवी तिला हवी ती गोष्ट मिळाल्यासारखी ती वागली. याच गोष्टींमुळे तिचा विश्वास दृढ झाला आणि त्यामुळेच तिला त्या गोष्टी मिळाल्या. तर कशी वाटली तुम्हाला ही स्टोरी मला नक्की सांगा आणि यातून मला वाटतं बरंच मोटिवेशन तुम्हाला मिळालेलं असेल. तर मी इथेच थांबते तुर्तास तरी. परत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया दुसरी नवीन स्टोरी घेऊन. तर धन्यवाद.